नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करते परमेश्वराच्या कृपेने आपण छान असाल. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळूयात. बायको त्रास देत असेल तर नवऱ्याने स्वतःला कसे सावरावे? नवरा बायकोचं नातं हे आयुष्यातलं सगळ्यात सुंदर आणि संवेदनशील नातं असतं. या नात्यात प्रेम, विश्वास, आदर आणि समजूतदारपणा असणं खूप महत्त्वाचं आहे. एकमेकांच्या भावना समजून घेणं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एकमेकांना साथ देणं आणि सुखदुःखात खांद्याला खांदा लावून उभं राहणं हेच या नात्याचं खरं सौंदर्य आहे. अशात राग रुसवा, भांडणं होणं साहजिकच आहे, पण ते कायम मनात न ठेवता त्यातून मार्ग काढणं हेच शहाणपणाचं आहे. मला तर वाटतं मित्रांनो, नवरा बायकोचं नातं हे छान झाडाप्रमाणे असावं. मुळं घट्ट रोवलेली, फांद्या छान पसरलेल्या, कधी दुःखाची पानगळ तर कधी सुखाचे नवीन अंकुर फुटणे. संसारात नेहमीच सगळं सुरळीत चाललेलं आहे असं नसतं. कधी बायकोचा मूड खराब असतो, कधी नवऱ्याचा. पण बऱ्याचदा पुरुषांना एक गोष्ट जड जाते, ते म्हणजे बायकोच्या काही गोष्टींचा त्रास होत असेल तर कसं सांभाळायचं. बायकांचं कसं असतं, बोलून, टोचून, रागाने, शांततेने, कधी रडून किंवा कधी अगदी दुर्लक्ष करूनही व्यक्त होऊ शकतात. पण नवरे मंडळींचं तसं होत नाही. मन आतून नाराज होतं, चिडतं, पण काही बोलायचं नाही असंही वाटतं. यामुळे घरातील वातावरण ताणतणावाचं होऊ शकतं. खरं सांगायचं तर त्रास देणं ही बायकोची सवय नसते. त्यामागे काही कारणं असतात. कधी भावनिक गोष्टी, कधी अपेक्षा, कधी घरचा ताण, कामाचा त्रास. अशावेळी नवऱ्याने जर स्वतःला योग्य प्रकारे सावरलं तर भांडण मोठं न होता शांत बसता येतं. मित्रांनो, हा विषय नाजूक आहे, कारण प्रत्येक घरात अशा गोष्टी घडतात. म्हणूनच आज आपण दहा मुद्द्यांबद्दल पाहूया की बायको चिडत असेल, रागावत असेल, बोलत असेल तर नवऱ्याने स्वतःला कसं सावरायचं. एक, शांत राहणं, लगेच रिॲक्ट न होणं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गप्प राहणं. हो, कधीकधी गप्प राहणं म्हणजे शहाणपणा असतो. खरं तर तीच मोठी ताकद असते. बायको रागात काही बोलते, टोचते, खेकसते आणि त्याचवेळी तुम्ही देखील लगेचच उलट उत्तर दिलं तर इथेच भांडण पेटतं. जिथं आग लागलेली आहे तिथे फुंकर मारली की ती विझते, पण तिथं तेल ओतलं की काय होतं? तसंच आहे हे. तिच्या रागावर अजून तुम्ही तेल ओतलं तर आग धुमसणारच, पण जर शांतपणे ऐकलं, थोडा वेळ घेतला तर तीही शांत होते. कधीकधी ती बोलत असते फक्त तिचं म्हणणं ऐकावं म्हणून. तिला तुम्हाला दुखवायचं नसतं, फक्त मोकळं व्हायचं असतं. आत दडपलेलं सर्व बाहेर काढायचं असतं. अशाने ती शांत होते. तिची अपेक्षा असते तुम्ही फक्त ऐकून घ्या माझं.
तुम्ही उत्तर द्यावं अशी तिची मुळीच अपेक्षा नसते. त्यामुळे लगेच भडकू नका. गप्प बसा, डोकं शांत ठेवा. हे जमलं की अर्धा वाद तिथेच संपतो. तुमचं शांत राहणं म्हणजे काही घाबरणं नव्हे, तर वेळेचा अंदाज घेणं. वाद सुरू होण्याआधीच जर तुम्ही थांबलात तर ती गोष्ट पुढे जातच नाही. गप्प राहिल्याने समोरच्याला स्वतःची चूकही दिसायला लागते आणि बायकोलाही वाटतं की हा मला समजून घेतोय. तिच्या मनात तुमच्याविषयी आदरही वाढतो. थोडं तिला समजून घ्या. दोन, मनातल्या मनात स्वतःला समजावणे. बायको ओरडली, बोलली, टोचून बोलली की लगेच मनात राग साठवून ठेवू नका. स्वतःशी बोला, थांब, ती पण माणूसच आहे, तिलाही काही त्रास असेल. कारणाशिवाय कोणीच कधी काही बोलत नाही. त्यात एकत्र कुटुंब असेल तर तिच्या त्रासाची अनेक कारणं असतात आणि त्यात तिला फक्त आणि फक्त तुमचाच आधार असतो. दुसऱ्यांचा राग कधीतरी तुमच्यावर काढला जात असेल. तिच्या मनात साठून साठून तिचा प्रेशर कुकर होण्यापेक्षा तिला घडाघडा बोलून मोकळं होऊ द्या. तुम्ही मनात स्वतःला हे समजावण्याची सवय लावा. प्रत्येक वेळी तुमची रागीट प्रतिक्रिया नको. तिला समजून घेऊन मन शांत ठेवा. यामुळे तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकता. स्वतःला समजावणं म्हणजे आतून संयम ठेवणं. आपला राग, भावना, दुखावलेपणा थोडा वेळ बाजूला ठेवून परिस्थितीकडे बघणं. एकदा मन शांत झालं की त्यावेळी निर्णयही योग्य घेतले जातात. अशावेळी नातं तुटण्याऐवजी टिकून राहतं. स्वतःला समजवणारा नवरा कधीही परिस्थितीला बळी पडत नाही, उलट तो परिस्थिती व्यवस्थित सांभाळतो. जर प्रकरण खूपच जास्त वाढत असेल तर तुम्ही तिला न रागावता शांतपणे समजावू शकता. तुम्ही जर तिचं सारं ऐकून घेतलं तर ती देखील तुमचं नक्कीच ऐकून घेईल. तीन, वादात शेवटचं वाक्य आपलंच असावं असा हट्ट न धरणं. बरेच नवरे वादात शेवटचं वाक्य आपलं असावं म्हणून भांडण वाढवतात, पण संसारात शेवटचं वाक्य उपयोगाचं नाही. तिथे समजूतदारपणा आवश्यक असतो. तुम्ही वाद जिंकू शकता, पण नातं हरवत असता. वाद जिंकणारा नवरा कधीच बायकोच्या मनात घर करत नाही, पण नातं वाचवण्यासाठी प्रयत्न करणारा नवरा मात्र आयुष्यभर तिच्या हृदयात स्थान प्राप्त करतो. म्हणून तिच्या बोलण्यात थोडं दुर्लक्ष करा. शेवटचं वाक्य तिचं राहू द्या, यात तुमचं काही जाणार नाही. कोणत्याही गोष्टीचा हट्ट धरला की वादाची आग भडकते, पण जर तुम्ही एक पाऊल मागे घेतलं तर वाद आपोआप थांबतो. नात्यात कोण मोठं कोण लहान हे महत्त्वाचं नसतं. नवरा बायकोमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा हाच मुख्य पाया आहे. वादात शेवटचं वाक्य ती बोलली तर तिलाही वाटतं की हा माझं म्हणणं ऐकतोय. यात हरणं जिंकणं काहीच नाही. तुम्ही नंतर तिला तिची चूक समजावून सांगा. चार, तिच्या भावना समजून घेणे. बायका अनेकदा बडबड करीत राहतात, पण स्पष्ट सांगत नाहीत की त्यांना नेमका काय त्रास होतो आहे. कधी ती एकदम शांत असते, कधी एकदम भडकते, कधी ओरडते, तर कधी अचानक रडू लागते. अनेकदा ठराविक वयामध्ये हार्मोन बदलल्यामुळे त्या चिडचिड्या होतात. त्यांना स्वतःलाही कळत नसतं की मला असं का होतं आहे. अशावेळी तिचं बोलणं, चेहरा, प्रकृती हे सारं समजून घेण्याचा प्रयत्न करा. तिच्या भावना समजून घ्या. तुम्ही तिला काहीतरी बोललात की ती आधीच वैतागलेली अधिकच चिडचिडी होऊ लागते. म्हणून थोडं तिच्या भावनांकडे लक्ष द्या. तिच्या नजरेतून परिस्थिती बघितली की वाद मिटवणं अगदी सोपं होतं. पाच. स्वतःचं वागणं तपासणं. कधीकधी बायकोचा राग हा नवऱ्याच्या वागण्याचा परिणाम असतो. आपण नकळत काही गोष्टींकडे दुर्लक्ष केले असेल. ती काही गोष्टी वारंवार सांगते, पण आपण काही सिरियसली घेत नाही. म्हणून थोडा वेळ घेऊन स्वतःकडेही बघा. थोडा आरशात पहा. स्वतःचा दोष मान्य करायला शिका. आपण नकळत काही केलं असेल, एखादी गोष्ट विसरलो असेल तर ती मान्य करा. हा आपली चूक कबूल करतोय हे ऐकलं की तिचा राग विरघळतो. सहा. भांडणात स्वतःच्या चुकांकडेही प्रामाणिकपणे बघा. भांडणात नेहमी चूक दुसऱ्याचीच असते असं नाही. काही वेळा नवऱ्यांच्या वागण्यातही चुका असतात, पण त्या मान्य करणं त्यांना कठीण जातं. जर खरंच काही ठिकाणी तुमच्याकडून शब्दाने, कृतीने, दुर्लक्षाने तिचं मन दुखावलं असेल तर ते प्रामाणिकपणे स्वीकारणं गरजेचं आहे. हो, इथे माझ्याकडून चूक झाली हे एक वाक्य परिस्थिती हलकी करते. बायका भावनिक असतात. जेव्हा नवरा स्वतःची चूक नम्रपणे मान्य करतो तेव्हा तिच्या मनात आपुलकी निर्माण होते. अहंकाराचं झाड वाढवायचं नाही, ते वेळीच कापायचं. आपणही काही वेळा घाईघाईत रागात वागतो हे लक्षात आल्यावर लगेच सुधारणा केली पाहिजे. सात. तिचं मन वाचायला शिका. बऱ्याच वेळा बायका जे बोलतात त्यामागे खरं कारण काहीतरी वेगळंच असतं. ती काहीतरी त्रासातून, एकटेपणातून, भावनिक ताणातून बोलतंय हे लक्षात घ्या. तिच्या शब्दांवर न जाता तिच्या भावनांकडे लक्ष दिलं तर अर्ध भांडण आपोआप संपतं. कधी ती बोलत असते, तू माझ्याकडे लक्ष देत नाहीस, याचा अर्थ तिला तुमचं प्रेम, वेळ आणि समजून घेणं हवंय. नवऱ्याने इथे तिचं मन समजून घेतलं, थोडं तिला जवळ घेतलं, आपुलकीने बोलला तर तिचा राग वितळतो. मित्रांनो, गुरंसुद्धा आपुलकीने हाक मारली की परत वळतात. मग माणूस तर भावना असलेला प्राणी आहे. तिचं मन वाचायला शिका. आठ. तिला नेहमी दोष देण्याऐवजी उपाय शोधा. अनेक नवरे असतात, सतत तू असं केलंस, तुझ्यामुळे झालं असं म्हणत राहतात. पण हे असं दोष देणं परिस्थिती सुधारत नाही, उलट ती अजून बिकट होते.
दोष द्यायच्याऐवजी चल हा प्रॉब्लेम एकत्र सोडवूया असं सांगितलं की परिस्थितीत सुधारणा होते. तिने काही चुकीचं केलं असेल तर ते प्रेमाने शांतपणे सांगून सुधारायला मदत करा. उगाच सतत दोष दिले की ती बचावाच्या भूमिकेत जाते आणि मग काही ऐकून घेत नाही. म्हणून वाद झाल्यावर त्या प्रश्नांकडे एकत्र बघा. उपाय शोधणं म्हणजे नातं वाचवण्याची गुरुकिल्ली आहे. नऊ. बाहेरचे ताणतणाव घरात आणू नका. बऱ्याचदा नवरा बाहेरच्या कामाचा, लोकांचा, पैशांचा, ऑफिसचा ताण घेऊन घरी येतो आणि तोच राग बायकोवर काढतो. ती काहीतरी बोलली की तो लगेच भडकतो आणि भांडण होतं. पण लक्षात ठेवा, बायको तुमची शत्रू नाही, ती तुमचं घर सांभाळत आहे. तुमच्या संसाराचं ती एक महत्त्वाचं चाक आहे. बाहेरचा राग घरात आणलात की घराचं वातावरण बिघडतं. बाहेरून आल्यावर पाच दहा मिनिटं शांत बसा, पाणी प्या, मन शांत करा आणि मगच बोला. बाहेरचे ताण घराच्या उंबऱ्याच्या बाहेर ठेवून यावे, तरच बोलणं सुसंवादात बदलतं. दहा. प्रेम आणि संयम असू द्या, लगेच बदलाची अपेक्षा ठेवू नका. बायको जर सतत त्रास देत असेल, रागावत असेल, टोचून बोलत असेल तर एकाच रात्रीत सगळं बदलणार नाही. संयम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. सातत्याने, प्रेमाने, शांततेने वागलात तर हळूहळू तिचं मन शांत होतं. तिला समजायला वेळ लागतो, पण तुमचं वागणं प्रामाणिक असेल तर ती नक्की बदलते. काही वेळा ती बघते की हा खरंच बदललाय आणि मग ती स्वतःहून माघार घेते. झाडाला रोज पाणी दिलं की फळ लागणारच, पण एका दिवसात नाही. नात्यातही तसंच आहे. प्रेम, संयम आणि सातत्य हीच यशस्वी नात्याची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, नात्यात भांडणं होतात, वाद होतात, पण महत्त्वाचं म्हणजे ते कसं हाताळायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. बायको त्रास देत असेल, रागावत असेल, बोलत असेल तर तिला दोष देण्यापेक्षा नवऱ्याने स्वतःवर नियंत्रण ठेवणं, शांतपणे परिस्थितीकडे बघणं हेच खरं शहाणपण आहे. रागाने उत्तर दिलं की घर रणांगण बनतं, पण संयमाने उत्तर दिलं की घर मंदिर बनतं. शांतपणे ऐकणे, योग्य वेळी बोलणे, शब्दात आदर ठेवणे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मोठा फरक घडवतात. बायकोचं मन जिंकायचं असेल तर तिच्या भावनांना समजून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. स्वतःच्या चुका मान्य करणं, दोष देणं टाळणं, उपाय शोधणं या गोष्टींनी नात्यात ममता, विश्वास आणि शांतता निर्माण होते. एकाने पाऊल मागे घेतले की नातं प्रेमाने पुढे जातं. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.